Hi, hello everyone, welcome back to my channel. Me Ashwini Ashu's lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. अ, या संडेला आहे ना खूप सारा पाऊस पडत होता, त्यामुळे भाजीपाला आणायला गेलो नव्हतो. तर अ, आमच्या इथेच अ, जवळ जे काही भाजीपाल्याचे स्टॉल वगैरे असतात तर तिथेच गेली होती. आणि अ, हा जो काही स्टॉल आहे देवांश व्हेजिटेबल्स फ्रूट, फळं भाज्या दोन्ही असतात त्यांच्याकडे. तर अ, ते माझ्या देरांचंच आहे. तर म्हटलं चला आपल्याही माणसांचा थोडाफार फायदा व्हावा, मग आम्ही तिथे गेलो. आठवड्याला पुरतील तेवढ्या भाज्या घेतल्या चार-पाच आणि थोडे फळं पण घेतले. बनाना आणि अ, पपई, श्लोकला पपई पाहिजे होती म्हणून पपई घेतली आणि अ, दळण पण दळायला टाकलं होतं ते पण घेतलं. आणि आज ॲक्टिव्हा नव्हती, गाडी नव्हती, त्यामुळे मग हातामध्येच घेऊन आली सगळं. आणि शक्यतो सध्या सवयच मोडली आहे, कोणतंही काम करायचं म्हटलं की गाडीच वापरली जाते. तर इतकं हाताला जड लागत होती ती बॅग की काय सांगू. जेव्हा मी ती बॅग हातात घेऊन घरी येत होती ना, तर मला इतका दम लागला होता आणि त्यावेळेला मला आहे ना माझ्या स्कूलचे, शाळेचे दिवस आठवले, की त्यावेळेस अर्धा एक तास स्कूल म्हणजे वॉकिंग करत जावं लागायचं पायी-पायी. तर इतकं लांब पायी-पायी एक तास आपण चालायचो, तरी आपल्याला कधी दम लागला नाही, काही नाही. उलट एनर्जेटिक असायचो. इतका उत्साह असायचा ना, की संध्याकाळी घरी गेलं की दुसऱ्या दिवशी वाट बघायचं, की उद्या कधी शाळेत जाऊ. सकाळी उठल्यापासून चालायचं, कधी दहा वाजतील, कधी दहा वाजतील, कारण स्कूलला निघायचा टायमिंग असायचा. मग मैत्रिणी भेटणार, मग गप्पा मारत, मारत, मारत स्कूलला जायचं आणि तिथे गेल्यानंतर थोडं लवकरच जायचं, कारण मग काल संध्याकाळी काय केलं, परत सकाळी उठल्यानंतर काय केलं, त्या सगळ्या गप्पा-टप्पा आपल्याला मारायच्या असायच्या. तर किती आनंदाने त्या सगळ्या गोष्टी आपण केलेल्या आहेत. आणि आता सध्या इतकं आळशी बनून गेलोय ना, की थोडंसुद्धा पायी-पायी जायचं म्हटलं, की नको, गाडीच पाहिजे. आणि ह्या वाईट सवयी मात्र आपण स्वतः लावून घेतलेल्या आहेत. ब्लिंकिट आणि झेप्टो आल्यापासून तर अजूनच आळशी बनायचं कारण झालेलं आहे. कारण काही म्हटलं, की बोर झालं, जाऊ द्या, कंटाळा आहे, बाहेर पाऊस आहे, नको, थंडी वाजते किंवा ऊन आहे, चला ब्लिंकिट करा, झेप्टो करा, घरपोच सेवा भेटते ना, मग कशाला हालचाल करायची. तर असं आपण आपण स्वतः आपलं जीवन जे आहे ना, तर ते एकदम अं, आळशी किंवा बॅड हॅबिट ज्या आहेत ना, त्या आपण स्वतः लावून घेतलेल्या आहे. हळू-हळू कमी केल्या पाहिजे. जेव्हा असे काही अ, गोष्टी घडतात ना, मग तेव्हा वाटतं, की नाही, अ, ह्या सवय आपण कमी केल्या पाहिजे. थोडं बाहेरही फिरलं पाहिजे. बाहेर काय चाललं, काय आहे, काय नाही, तर ते थोडंफार शिकलं पाहिजे. तर अ, चला असो.
तर आज गुरुवारचा दिवस आहे, गुरुपौर्णिमा होती त्या दिवशी आणि अ, मग सकाळी मला तो उपवासच असतो. मग म्हटलं चला सगळ्या भाज्या आहेत तर मुलांना पावभाजी देऊया टिफिनला आणि घरी आल्यानंतर पण खाणार. तर अ, आरुषचं तर असं होतं, माझ्या फ्रेंड्सला पण पावभाजी दे आणि मला पण पावभाजी दे. मग त्याला मोठाच डबा भरून दिला. दोघं मुलं स्कूलला गेली. त्यानंतर छान अशी पूजा केली आणि जे काही स्वामींचं आसन आहे ना, तर ते मी अ, दोन तीन दिवसापूर्वीच मी छान त्याला सजवलं होतं आणि त्याचा व्हिडिओसुद्धा अपलोड केलेला आहे. नसेल बघितला तर नक्की चेकआउट करा. आणि पहिल्यांदी माझ्या आयुष्यामध्ये पहिल्यांदी गुरुपौर्णिमेला मी केंद्रात गेली होती आणि त्या दिवशी ना महाराजांनी माझ्याकडनं खूप सारी सेवा जी आहे ना ती करून घेतली बरं का. आणि असा काही प्लॅन नव्हता की गुरुपौर्णिमा आपण केंद्रात जाऊयात वगैरे, काही काहीच नाही. मुलं स्कूलला गेली, पूजा वगैरे झाली होती माझी आणि अ, मग भांडेच घासत होती आणि तेवढ्यात मैत्रिणीचा फोन आला, केंद्रात येतेस का? तर अ, म्हटलं चला जाऊन येऊयात. आणि आता काही मुलं पण गेलेली आहेत, थोडीफार कामं पेंडिंग होती, पण म्हटलं आल्यानंतर करता येतील. आणि मग गेली आणि अ, साडेदहाची आरती अ, जी आहे ना आम्ही जाईपर्यंत संपलेली होती. पण बाकीची त्यानंतरची जी काही सेवा आहे ना, तर ती भेटलेली. आरती नाही भेटली, पण हो सेवा मात्र करायला भरपूर भेटली आणि खूप भारी वाटलं. आणि अ, माझ्या घराच्या जवळ, खूप जवळ हे केंद्र आहे बरं का, खूप जवळ. आणि आजपर्यंत म्हणजे आता मी ह्या एरियात येऊन, म्हणजे ज्या एरियात मी राहते तर तिथे येऊन जवळजवळ मला अ, दहा वर्ष झालेले आहेत. पण अजूनही माझं केंद्रामध्ये जाणं झालेलं नव्हतं. शेवटी ना देवांच्या बाबतीत असंच आहे बरं का. जेव्हा त्यांची इच्छा असते ना, तेव्हा ते आपल्याकडनं सेवा असू द्या किंवा दर्शनाला बोलवणं असू द्या, तर ते स्वतः करतात. तर मग आपण किती म्हटलं मला हे करायचं, ते करायचं, मला जायचंच आहे, तर ते काहीच घडत नाही बरं का. तर अ, शेवटी देवाची इच्छा असते तेव्हाच तो करून घेतो आणि आपल्याही नशिबात असेल तरच त्या गोष्टी घडतात. तर आज मला ना इतका भारी अनुभव आला होता आणि तसं म्हणायला गेलं ना, काही गोष्टी ह्या सांगितल्या नाही पाहिजे, पण मग एक्सपिरियन्स मात्र माझा खूप छान होता. म्हटलं तुमच्यावर शेअर नक्कीच केला पाहिजे. तर केंद्रात गेला ना तर खरंच आहे ना एक सुख भेटतं आणि जे मी पहिल्यांदा फील केलं, मला खूप भारी वाटलं होतं. आणि तुम्ही जर केंद्रात जात असाल ना तर तुम्हाला नक्कीच तो अनुभव आलेला असेल. मी तर फर्स्ट टाईम हा अनुभव घेतलेला आहे, त्यामुळे मला खरंच खूप भारी वाटलं होतं. आणि तुम्ही पण जातात का केंद्रात? तुम्हाला पण असं छान वाटतं का? नक्की मला कमेंट करून सांगा. आणि मी इतकी खुश होती त्या दिवशी आणि मग म्हटलं चला आज माझ्या महाराजांना आहे ना मी पुरणपोळीच बनवणार. अ, घरी आली, घरातली जी काही कामं होती थोडीशी ती आवरून घेतली आणि चार वाजता ना डाळ शिजत टाकली आणि मस्त अ, जी काही पुरणपोळी आहे ना ती बनवायला घेतली. आणि आजच्या पुरणपोळ्यासुद्धा ना इतक्या टम्म फुगला होता ना की काय सांगू. असं असतं ना एखाद दिवस इतकं छान असतो ना की आपण तो अ, एक्सेप्टसुद्धा केलेला नसतो की माझा उद्याचा दिवस असा छान जाईल वगैरे. तर आज खूप छान-छान पुरणपोळ्या ज्या आहे ना बनल्या आणि स्वयंपाक पण छान झाला होता. मग मस्त स्वयंपाक बनवला. पुन्हा संध्याकाळी आम्ही आरतीला गेलो. अर्धा स्वयंपाक करून गेली होती आणि अर्धा स्वयंपाक म्हणजे भजे, कुरडे, पापडी थोडंसं राहिलेलं होतं, तर ते तळून तळून घेतलं आल्यानंतर. आणि केंद्रात गेलं की थोडा जास्त वेळ लागूनच जातो, म्हणजे अर्धा पाऊण तास धरूनच चालायचा.
तर मग थोडा वेळ तिथे जास्तच झाला आणि मग नंतर तिकडनं आल्यानंतर अर्धा स्वयंपाक बनवून घेतला. आजच्या जेवणामध्ये सार, भात, भजे, कुरडई, पापडी, छान छान टम्म फुगलेल्या पुरणपोळ्या आणि अ, त्यानंतर दूध. तर असा आज जेवणाचा मेन्यू होता. पहिला नैवेद्य महाराजांना दाखवला, त्यानंतर आम्ही जेवणं केली आणि भांडी मात्र खूप सारे निघाले होते. पण आजचा दिवस छान गेला ना, त्यामुळे मूडही छान होता. इतकी सारी भांडी घासली, त्यानंतर किचन वट्टा क्लीन केला. असा होता माझा गुरुपौर्णिमेचा दिवस. खूप कमी शूट केलेला आहे मी आज, पण आजचा जो मला अनुभव आला ना, तो मला तुमच्यावर शेअर करायचा होता. कसा वाटला तुम्हाला आजचा माझा हा व्हिडिओ? आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट्स करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग डेली व्लॉग बरोबर.